सुरू होत आहे, थांबा ना. नाही झालं? हा, झालं झालं. जय शिवराय मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये गॅलेक्सी हॉस्पिटलच्या परिसरात आहोत. पहिल्यांदा मला अगोदर हे स्पष्ट करायचं आहे, पहिल्यांदाच आम्ही आलो होतो छत्रपती संभाजीनगरला, परंतु दादांची भेट झालेली नाही, कारण दादांना डॉक्टरांनी सक्त आरामाची गरज आहे असं सांगितलंय. आम्ही डॉक्टरांशी बोललो, परंतु दादांची भेट झालेली नाही. त्यामुळं पहिल्यांदा मला राज्यभरातल्या आपल्या सगळ्या बांधवांना सांगायचंय, दादांवर प्रेम करणाऱ्या, की जरी तुम्हाला वाटत असलं दादांना भेटावं, आम्हालाही वाटत होतं दादांची भेट होईल, दादांना भेटावं, आम्ही त्याच तळमळीने आलो होतो, परंतु दादांची प्रत्यक्ष भेट होऊ शकली नाही. मात्र डॉक्टरांना आम्ही भेटलोय, डॉक्टर खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत आहेत दादांची. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे, सध्या तरी कुणीही दादाला भेटण्याचा आग्रह करू नका. दादांचे सगळे सहकारी सुद्धा इथं आहेत उपस्थित. नाना आम्ही आलो होतो, दादांची आणि आमची भेट झालेली नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं लक्ष दादांकडे आहेच. डॉक्टर चांगली काळजी घेत आहेत. नाना सुद्धा आपल्या सगळ्या समाज बांधवांना आवाहन करतील.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की मनोजदादांची तब्येत आता स्थिर आहे आणि त्यांना सक्तीचा आराम डॉक्टरांनी 12 ते 15 दिवसाचा सांगितलेला असल्यामुळे कुणालाही दादा भेटणार नाहीत, हे डॉक्टरांच्या सूचना आपल्या सगळ्यांना पाळायच्यात. त्यामुळे पुढचे काही दिवस तरी आपण कुणीही हॉस्पिटलकडे येऊ नये किंवा दादांना भेटायचा आग्रह करू नये. त्यांची तब्येत सध्या सुधारणा होत आहे. डॉक्टर साहेब आणि चावरे साहेब आणि त्यांची सगळी टीम दादांच्या तब्येतीवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळं काळजी करण्यासारखं सध्या कारण नाही. आज पहाटे तब्येत थोडीशी खालावल्याचं आम्ही आपल्या सोशल मीडियाच्या आपल्या पाटलांच्या पेजवरून पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा चिंतित होतो, म्हणून आम्ही इथं आलो सगळे. परंतु डॉक्टर साहेबांशी आणि बाकी सगळ्यांची सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर पाटलांची तब्येत आता ठीक असल्याचं कळालंय आणि उपचाराला त्यांचं शरीर प्रतिसाद देत आहे. 9 दिवसांचा उपवास, 8 आणि त्या उपवासामुळं शरीरावर काही थोडंसं ताण आला, त्यामुळं दादांची तब्येत रात्री बिघडली होती पहाटे. त्यामुळं आता त्यांनी उपचार घेतल्यानंतर तब्येत थोडीशी सुधारायला सुरुवात झाली. त्यामुळं आपल्याला आपल्या कुणाचंही तिथं त्या रूममध्ये गेल्यानंतर इन्फेक्शन होऊ नये किंवा अन्य गोष्टीमुळे काळजी घेण्यासाठी डॉक्टर साहेबांनी त्यांना सक्तीचा आराम सांगितला आहे. त्यामुळं पुढचे काही दिवस आमच्यासह कुणीही भेटणार नाहीत, ही दादांची आणि डॉक्टर साहेबांची सूचना आहे. त्यामुळं दादांकडून हीच आपल्या सगळ्यांना सूचना आहे, असं समजून आपण प्रत्येकानं इकडं येणं टाळावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
ओके जयदेश भाऊ, तुम्ही सांगा, कुणी भेटायचा आग्रह करू नका सध्या.
आज आम्ही बीडवरून मनोजदादांच्या काळजीपोटी हॉस्पिटलला भेटण्यास आलो होतो, परंतु मनोजदादांची योग्य प्रकारे डॉक्टर्स ट्रीटमेंट करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने तब्येत पण सुधारत आहे. आम्हाला खूप आनंद वाटला. आमची जरी भेट झाली नसली तरी डॉक्टरांनी सांगितल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला. आणि आपण इथं भेटण्यास येऊन गर्दी करण्यापेक्षा दादांची तब्येत खूप चांगली आहे हे ऐकूनच सर्वांनी तिथंच समाधान माना, तिथंच आनंदी राहावं.
ना, 2 मिनिटं.
कारण की आपण आलो नाहीत, इथं गर्दी झाली नाही म्हणजे आणखी डॉक्टरांना व्यवस्थित त्यांना ट्रीटमेंट करता येईल. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांना आम्ही सांगू इच्छितो की दादांची तब्येत चांगल्या प्रकारे सुधारत आहे. आम्ही डॉक्टर साहेबासोबत चर्चा पण केली आणि योग्य प्रकारे दादांची योग्य प्रकारे ट्रीटमेंट चालू आहे आणि तब्येत पण सुधारत आहे. आमची पण भेट झाली नाही, परंतु आम्ही डॉक्टरांचं जे ऐकलं त्यामुळे समाधानी आहोत आणि खुश झालो की दादांची तब्येत योग्य प्रकारे सुधारत आहे. तरी तमाम मराठा समाजाने इथे येण्याची आवश्यकता नाही आणि गर्दी करण्याची आवश्यकता नाही.
तर मित्रांनो, आपण बघतोय Galaxy super speciality hospital, doctor Vinod Chaware सरांशी आमची भेट झालेली आहे. परंतु सध्या कोणीही दादांना भेटण्यासाठी आग्रह करू नका. 4-5 दिवसानंतर दादाच आपल्या सगळ्यांना भेटायला येतील. त्यामुळे कृपया सध्या कुणीही छत्रपती संभाजीनगरला येण्याचा अट्टहास धरू नका आणि आमच्यावर विश्वास ठेवा. खात्रीपूर्वक सांगत आहोत, डॉक्टरांनी आज सांगितलंय दादांचा चेहरा खुललेला आहे. आज दादा व्यवस्थित आहेत. श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी देखील दादांची भेट घेतली आहे, आशीर्वाद दिलेले आहे, त्यांच्या प्रकृतीबद्दल जाणून घेतलेलं आहे. एवढंच तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं होतं. म्हणून खास करून गॅलेक्सी हॉस्पिटलच्या इथे येऊन आम्ही हे लाईव्ह केलं आणि खास करून डॉक्टर विनोद चावरे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी आवर्जून एक कॉमेंट्स लिहा. तुम्हा सगळ्यांना जय शिवराय. आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक अपडेट आम्ही कायमस्वरूपी तुम्हाला देत राहू. काही काळजी करू नका. आज पहाटे 4 वाजता दादांची प्रकृती थोडी खालावली होती, थोडीशी अडचण निर्माण झाली होती, परंतु आता मात्र दादांची प्रकृती चांगली आहे. त्यामुळे कुणीही काळजी करू नका. प्रकृती स्थिर आहे, प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे आणि आपल्या राज्यभरातल्या सगळ्या बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचावी. हा व्हिडिओ त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा, आपलं पेज फॉलो करा आणि संपर्कात राहू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. Dnyandev Kashid Official. हे सचिन. हे सुरू करायचं, चालू करायचं आता.